खूप प्रमाणात हेअरफॉल असेल आणि तो थांबवायचा आहे, केसांना स्ट्रॉंग करायचा आहे, थिक करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांद्याचं तेल कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर अगदी साधी सिंपल प्रोसेस आहे, परंतु अतिशय इफेक्टिव्ह असं हे ऑइल आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी कांदे घेतले. तसं तर कांद्याचं जे कोणतीही रेमेडी असेल केसांसाठी तर त्यासाठी आहे ना शॅलेट्स वापरले जातात. छोटे कांदे जे असतात, जे आपण कोणत्याही सांबारमध्ये वगैरे वापरतो, ते छोटे कांदे वापरायचे असतात, परंतु ते नसेल अवेलेबल तर आपण नॉर्मल कांदेसुद्धा घेऊ शकतो. त्यात आता बघा खूप छान प्रकारे असे लाल कलरचे कांदे आलेत, ते सुद्धा अतिशय उपयोगी आहेत. तर त्यासाठी इथे मी साधारण 2 छोटे कांदे घेतलेत, कट करून घ्यायचे आहेत आपण हे. आता यामध्ये आपण आणखीन काही गोष्टी ॲड करू शकतो, जसं की काळे तीळ असतील किंवा कलौंजी असेल, मेथीदाणे असतील किंवा अगदी सुकवलेला कढीपत्ता असेल, तो जरी तुम्ही ॲड केला तरीही चालेल, म्हणजे आणखीन बूस्ट मिळेल तेलाला. नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त कांदासुद्धा चालू शकतो. तर इथे मी 1 चमचा तीळ ॲड करणार आहे. तिळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहेत, शिवाय आयर्न आहे, झिंक आहे, जे ह्या ऑइलला आणखीन बूस्ट करेल. त्यासाठी मी ते 1 चमचा काळे तीळ ॲड केले आणि हे आपल्याला मिक्सरवरती ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडं जाडसर झालं तरीही चालेल. तशी आपण पेस्ट तयार करून घेऊया आता. तर नेक्स्ट इथे मी घेतलं आहे लोखंडाची कढई. लोखंडाच्या कढईमध्ये आपण हे तेल बनवणार आहोत. प्रेफरेबली अगदी म्हणजे 99% मी सांगेन की तुम्ही लोखंडाचंच एखादं भांडं घ्या. नसेल तर तुम्ही नॉर्मल घेतलं तरीही चालेल, परंतु लोखंडामुळे आपल्याला त्यामध्ये आयर्नसुद्धा जास्त प्रमाणात मिळतं, तर त्यासाठी लोखंडाची भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. आता इथे आपल्याकडे खोबरेल तेल सगळ्यांकडेच अवेलेबल असतं, ते घ्यायचं. इथे आणखीन एक मला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे तेलाबाबत, की कोणतंही जेव्हा आपण घरी ऑइल तयार करतो, गॅसवर हीट करून कोणतंही तेल वापरतो, तेल बनवण्यासाठी कोणतंही जेव्हा ऑइल वापरतो, तरी अशा वेळेला ना शक्यतो जर शक्य झालं तर कोल्ड प्रेस ऑइल जे असतं, कच्चं तेल ज्याच्यावर कोणती प्रोसेस केलेली नसते, ते घेतलं ना तर अतिशय उत्तम. म्हणजे ते कारण त्यामुळे कोणती प्रोसेस झालेली नसते आणि त्यावर जर आपण ते गरम वगैरे केलं तर एवढं आपल्या त्यामध्ये त्याचं नरिशमेंट जास्त प्रमाणात जात नाही. त्यामुळे कच्चं तेल प्रेफरेबली आपण वापरू शकतो आहे इथे. पण नसेल आणि नसतं आपल्याकडे मोस्टली, तर आपल्या घरी जे आपलं खोबरेल तेल आहे ते वापरलं तरी काही हरकत नाही. इथे मी तेच घेतलं आहे. साधारण 50 ml मी इथे तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये आपली जी पेस्ट तयार केली होती ती यामध्ये ॲड केली आहे. आता इथे पूर्ण प्रोसेस आपल्याला जी आहे ती मंद गॅसवर करायची आहे. अजिबात फ्लेम, अजिबात मीडियम फास्ट काहीच करायचं नाही. एकदम स्लो गॅसवरती ही आपल्याला पेस्ट मध्ये मध्ये स्टर करत राहायचं आहे, जेणेकरून कोणत्याही आपल्या भांड्याला ते करपणार नाही, लागणार नाही.
आपण आता हे कांद्याचं तेल बनवतो आहे. कांद्यामध्ये इतक्या प्रमाणात सल्फर असतं, जे आपलं जेव्हा आपण कांदा कापतो तर डोळ्यातून पाणी येतं, परंतु हे सल्फर आपल्या केसांच्या ग्रोथसाठी, केसांना थिक करण्यासाठी, केसांना गळण्यापासून वाचवण्यासाठी अतिशय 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 उपयोगी आहे. तर मोस्टली तर सगळेजण किंवा मी पण सांगते की बऱ्याच माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कांद्याचा रस लावा, परंतु नसेल जर रस प्रत्येकालाच नाही शक्य होत, तर अशा वेळेला तुम्ही हे अशा प्रकारे ऑइल बनवून जर वापरलं ना, अतिशय इफेक्टिव्ह आहे. केसांचं गळणं पूर्णपणे थांबेल आणि केसांवरती खूप छान तुमच्या स्ट्रॉंगपणा येईल, केस थिकसुद्धा होतील. फक्त एवढंच आहे की आपण हे खूप प्रमाणात जास्त बनवू शकत नाही, कारण कांदा आहे, खूप जास्त प्रमाणात एकदम बनवून नाही ठेवू शकत. हे जे 2 कांदे मी घेतलेत, 50 ml तेल घेतलं आहे, हे साधारण 15 दिवस म्हणजे आठवड्यातून जर दोनदा वापरलं तर 15 दिवस आपल्याला हे सहज पुरू शकतं. म्हणजे 4 ते 5 ॲप्लिकेशन झाले पाहिजेत, एवढंच बनवायचं आहे. किंवा समजा जर कोणाला वेळ नसेल, खूप बिझी असेल आणि एकदाच महिन्याभराचं बनवून ठेवायचं असेल, अगदीच गरज आहे रेमेडी म्हणून, तर महिन्याभराचं फार फार तर बनवून ठेवायचं आणि मध्ये मध्ये उन्हामध्ये ऊन दाखवायचं, त्याला उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे गरम करायचं इन शॉर्ट, आणि ठेवू शकतो. पण जास्तीत जास्त महिनाभर, त्यापेक्षा जास्त कधीच बनवायचं नाही कांद्याचं तेल. आता हे आपलं गरम झालं, 10-15 मिनटं मी ते एकदम मंद गॅसवर ठेवून दिलं आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता कितीही म्हटलं ना तरी शेवटी कांदा आहे, त्याला स्मेल हा येणारच आहे, म्हणजे एकदम उग्र वास येत नाही, कारण की आपण हे ऑइल बनवलं आहे, परंतु थोडाफार कांद्याचा स्मेल हा राहतोच, जो की नॅचरल आहे, म्हणजे एवढं काही त्यामध्ये इश्यू नाही आहे. म्हणजे ज्यांनाही वाटतं की कांद्याचा वास येऊ शकतो तर ठीक आहे, ज्यांना आपल्याला रेमेडी म्हणून वापरायचं आहे, कांदा अतिशय इफेक्टिव्ह आहे. केसांचे गळणं होत असेल, केस अजिबात वाढत नसतील, केसांचं गळणं आहे खूप आणि केस एकदम विरळ झाले, तर त्यासाठी रेमेडी म्हणून आपण नक्कीच वापरू शकतो. एवढं तर आपण नक्कीच करू शकतो. आणि ऑइलमुळे ह्याला जास्त वास येत नाही, त्यामुळे ट्राय नक्कीच करा. ओव्हरनाईट ठेवू शकलात म्हणजे काय करायचं आहे, आठवड्यातून दोनदा किंवा 3 वेळा मसाज करायचं केसांच्या मुळांना आणि हे आपण ओव्हरनाईट ठेवून द्यायचं आहे. रात्रभर ठेवू शकलात तर बेस्ट आहे, परंतु वासामुळे जर समजा कोणाला एलर्जी असेल किंवा कोणाला नाही डोकं वगैरे दुखण्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही 2 ते 3 तास केसांच्या मुळांना छान अप्लाय करा आणि केस माइल्ड शॅम्पूने धुवून टाका, तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला फर्स्ट ॲप्लिकेशनमध्येच, 1-2 ॲप्लिकेशनमध्येच तुम्हाला जाणवेल की केस गळणं पूर्ण बंद झालं आहे, केसांची थिकनेस वाढत चालली आहे, केस मध्ये मध्ये बेबी पिंक छोटे छोटे केस असतात असे, बेबी हेअर म्हणतात त्याला, तसे यायला सुरुवात झाली आहे, म्हणजे केसांची ग्रोथ चांगली होते, केस दाट होत आहेत आणि अतिशय इफेक्टिव्ह असं हे ऑइल आपलं तयार होणार आहे.
तर ज्यांनाही खूप सिव्हिअर प्रॉब्लेम आहे त्यांनी रेमेडी म्हणून एक औषध म्हणून नक्कीच ट्राय करायला काही हरकत नाही. 15 दिवसाचं अशा प्रकारे बनवून ठेवा आणि रिझल्ट पहा, अगदी अमेझिंग आहे. आता यामध्ये तुम्ही तेल तयार झाल्यानंतर यामध्ये आणखीन काही गोष्टी ॲड करू शकतो, जसं की आत्ता समजा कॅस्टर ऑइल असेल, एरंडेल तेल, ते सुद्धा ठीक आहे, केसांसाठी अतिशय उपयोगी आहे, ते ॲड केलं तरी चालेल. किंवा व्हिटॅमिन ई ते सुद्धा आपण यामध्ये ॲड करू शकतो. तर इथे मी 2 कॅप्सूल ज्या आहेत त्या व्हिटॅमिन ईच्या ॲड करणार आहे, जेणेकरून आणखीन केस छान स्ट्रॉंग होतील. नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, ऑप्शनल आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल ऑइल ॲड करणं, नसेल तरी काही इश्यू नाही आहे. तर असं हे एकदम स्ट्रॉंग आणि हेल्दी असं आपलं ऑइल घरच्या घरी आपण बनवून तयार केलेलं आहे. खूप इफेक्टिव्ह आहे, म्हणजे तुम्हाला ज्यांनाही गरज आहे त्यांनी नक्कीच ट्राय करा. तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा व्हिडिओला नक्कीच करा आणि ज्यांनाही गरज आहे त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. ज्यांना केस गळण्याचा प्रॉब्लेम आहे, केस थिक नाही आहेत, विरळ आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेअर करू शकता. आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you, thank you, thank you very much. Take care. Bye bye.